नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या यूट्यूब चॅनलवर मी हार्मोनियमचे, गाण्याचे, विविध अभंगाचे नोटेशनचे व्हिडिओज अपलोड करत असतो आणि ते तुम्ही पाहतही असता. आणि गेली तीन ते चार वर्ष मी ऑनलाईन क्लासेस घेतो, ज्यामध्ये विविध विद्यार्थी, विविध गावाचे विद्यार्थी माझ्याकडे ऑनलाईन शिकतात, ज्यामध्ये हार्मोनियम असेल, गायन असेल किंवा हार्मोनियम प्लस गायन किंवा काही लोक माझ्याकडे स्पेशल भजनही शिकतात. तर मंडळी, प्रत्येकालाच माझ्याकडे पर्सनल क्लास लावणं शक्य होत नाही. तर हा विचार करून मी त्यांच्यासाठी की ज्यांना खूप जास्त क्लासिकल शिकायचं नाही, फक्त हार्मोनियम आणि भजन वगैरे गाता आलं पाहिजे, थोडीफार रागांची ओळख झाली पाहिजे, त्यांच्यासाठी हार्मोनियमची तीन महिन्यांची बॅच चालू करत आहे, ज्यामध्ये हार्मोनियम प्लस गाणं असं दोन्ही मी शिकवणार आहे. तर या बॅचमध्ये तुम्हाला सुरुवातीला हार्मोनियमची माहिती, हार्मोनियमच्या रियाजाचे काही पलटे, त्यानंतर काही बेसिक रागांची तोंड ओळख आणि त्या त्या रागांमध्ये आधारित काही गाणी, काही भक्तिगीतं हे तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. आणि ही बॅच मी चालू करतो आहे ऑक्टोबरपासून. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर अशी तीन महिन्यांची बॅच असेल आणि कमीत कमी पंधरा ते वीस विद्यार्थी या बॅचमध्ये असतील. आणि या बॅचसाठी मी फीस ठेवली आहे दोन हजार रुपये तीन महिन्यांसाठी. त्यामुळे जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर दिलेल्या नंबरवर मला ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आधीच फीस पेड करून त्याचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सॲपवर पाठवा, त्यानंतरच तुम्हाला ग्रुपवर ॲड केलं जाईल. आणि एकदा का बॅच सुरू झाली त्यानंतर आधेमध्ये कोणाला ॲड केलं जाणार नाही, तर तुम्हाला डायरेक्ट पुढच्या बॅचला जेव्हा मी सांगेल तेव्हा जॉईन व्हावं लागेल. त्यामुळे जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आधीच जॉईन व्हा. आणि या व्यतिरिक्त अजून जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते मला तुम्ही याच ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्कीच त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल.
आणि बॅचची वेळ असेल दर रविवारी सकाळी सात ते आठ.